सत्तावीस एप्रिल रोजी पुणे रेल्वे स्थानकावरून एका सहा महिन्याच्या बाळाचं अपहरण झालं होतं आणि हे अपहरण झाल्यानंतर याच्या पालकांनी सुमारे दोन वाजताच्या सुमारास हे अपहरण झालं आणि चार वाजताच्या सुमारास या ही घटना समजताच या पालकांनी जे आहे ते पोलिसांमध्ये धाव घेतली. बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये याबाबतची तक्रार दिली आणि त्यानंतर अवघ्या दोन दिवसात हे त्यांचं जे सहा महिन्याचं बाळ होतं ते त्यांना परत मिळालेलं आहे. एकूणच याबाबतचा कसा तपास केला आणि हे जे आरोपी जे आहेत त्यांना कसं पोलिसांनी शोधून काढलं याबाबतची अधिकची माहिती देत आहेत पुणे परिमंडळ दोनच्या उपायुक्त परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त स्मार्थना पाटील.
स्टेशनच्या मोकळ्या जागेमध्ये एक दाम्पत्य आपल्या मुलासह झोपलेलं होतं. अजय सुरेश तेलंग, त्यांची मिसेस आणि त्यांचा मुलगा हे असे झोपलेले होते. ते त्यांच्या एका नातेवाईकाला भेटायला आलेले होते. ती भेट झाली नव्हती. दुसऱ्या दिवशी भेटायचं म्हणून ते तिथे झोपलेले होते. रात्री दोनच्या सुमारास त्यांच्या बाळाचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि त्याबाबत त्यांनी चार वाजेच्या दरम्यान पोलीस स्टेशनला ही माहिती दिली. त्यानुसार तीनशे त्रेसष्ट चौतीसनुसार गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये आता कलमवाढ झालेली आहे, कारण त्या बाळाला नेऊन त्याची विक्री करण्यात आलेली होती, त्यामुळे तीनशे सत्तर कलम ही त्याला लावण्यात आलेला आहे. तर ह्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन लहान बाळाच्या ह्याचा प्रश्न असल्यामुळे जवळपास तीन टीम तयार करण्यात आलेल्या होत्या पोलीस स्टेशनकडून, ज्याच्यामध्ये सगळे C C T V footage पाहिले जात होते आणि ते कुठं गेलेले आहेत काय ह्याचं हे केलं जात होतं. त्याचबरोबर सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक फोन कॉल पण केला गेला होता, हे लक्षात आल्यामुळे डम डाटाचं ॲनालिसिस पण केलं जात होतं. डम डाटा आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही एक सस्पिशियस काही एक दोन कार मिळालेल्या होत्या, त्याच्यावरून त्या दोन्हीचं एकत्र कोऑर्डिनेशन करून टीमने फार फास्ट काम केलेलं आहे याच्यामध्ये. आणि एका गाडीचा ट्रेस झाला आणि त्याच्यावरून विजापूरपर्यंत आमच्या टीमला हा ट्रेस लागला. अठ्ठावीसला आम्ही इमिजिएटली टीम विजापूरला रवाना केली होती. तर तिथं एक आरोपीचं आम्हाला हे लागलेलं होतं, त्याच्यामध्ये ट्रे ट्रेस लागलेला होता. त्याचं नाव आहे चंद्रशेखर मल्लप्पा नडगंडी, वय चोवीस, तो ड्रायव्हरचा धंदा करतो, जंबगी विजापूर. त्याला जाऊन त्याच्या घरातून ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून असं कळलं की ते बाळ त्यांनी चोरलेलं होतं आणि ते त्यांनी सोलापूरचं एक जण आहेत सुभाष सत्तप्पा कांबळे, पंचावन्न वर्ष, आणि ते लावंगी सोलापूर इथले राहणारे होते. त्यांना तीन लाखाला ह्या बाळाची त्यांनी विक्री केलेली होती आणि ते पण विजापूरमध्येच हे सगळं केलेलं होतं. त्यामुळं तर ते पण अजून ते कांबळे अजून विजापूरमध्येच होता, तर त्यामुळे ते हॉटेल सर्चेस करून कांबळेलाही ताब्यात घेण्यात आलं. तर बाळ आम्ही अठ्ठावीस तारखेला जवळपास एकोणतीस पर्यंत बाळ आणि हे दोन्ही आरोपी ताब्यात घेऊन आज त्यांचं कोर्टातून रिमांड घेतलेला आहे. पुढचा तपास करत आहोत. अजूनही याच्यात आरोपी निष्पन्न होत आहेत आणि या ह्याच्यावरती सी पी सरांनी हा तपास अतिशय फास्ट, स्मूथली आणि एकदम एक्सलंट वर्क आहे की एक ते दोन दिवसातच एवढं लहान बाळाचा शोध लावला गेला. त्याबद्दल सी पी सरांनी एक लाख रुपये बक्षीस देऊन संबंधित टीमचा सत्कारही केला. असं नाही आहे, तसं पाहिलं तर ह्या बाळाला घेऊन ते मोकळ्या जागेत झोपलेले होते की जी सेफ नव्हतीच अशी, पण रेल्वे स्टेशनच्या ह्याच्यातली मोकळ्या जागेत हे लोक झोपलेले होते आणि रात्रीच्या वेळेला झोपेत हा इन्सिडेंट त्यांच्या बाबतीत झालेला होता. त्यामुळं ती काळजी घेणं पा पॅरेंट्सनी पण गरजेचं आहे, आईवडिलांनी पण, की असं उघड्यावरती बाळाला घेऊन झोपणं ही योग्य नाही आहे. ही काळजी तर शंभर टक्के घेतलीच पाहिजे. असं काही नाही की बाकीच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी होत आहेत असे. आणि पार्श्वभूमी आम्ही चेक करत आहोत, कारण हे सगळे अदर स्टेटमधले आहेत आणि दुसरं म्हणजे जवळपास पन्नास एक पेक्षा जास्त C C T V footage आम्ही चेक केलेले असतील याच्यामध्ये, कारण आजूबाजूचा सगळा परिसर त्याच्यासाठी पाहणं गरजेचं होतं की त्या बाळाला घेऊन कोण गेलं. एक व्यक्ती जाताना घेऊन जा दिसत होती, परंतु लक्षात आलं होतं की हे काम एका व्यक्तीचं असू शकत नाही, ह्याच्यामध्ये अजून दोन तीन व्यक्ती सामील असू शकतात.